चाललंय.
हाय नमस्कार आमच्या भावा बहिणीला. तर काय चाललंय आमच्या भावा बहिणीचं? बरं आहे सगळे भावा बहिणीनं. तर भावा बहिणीनं आज माझं डोकं इतकं दुखतंय ना सकाळपासून, काय करायचंय काय सांगायचंय तुम्हाला.
गिलती है नहीं.
हा मग त्याला हे आणा की चड्डी घालून आणा की त्याला चड्डी आणा घालायला, चड्डी आणा घालायला.
बस का भाऊ? ओके ओके. आता बाकी
बाबे आलाय, बाब्या इथंच होता. पण तुम्हाला सांगते त्यानं सू केली,
भाकरी होते काय माहिती, भाकरी होते काय माहिती.
सू केली बाब्यानं. सू बाब्याला आणा, चदू
ह्याच्यात नाही तर
नाही रे, भाकरी नाही, पाणीच बघतो भाकरी त्यात नाही काय.
आणा, चदू चदू आणा बाब्याला.
नाही ते पण मोठं माझ्या थोडं
तर इकडं दोन दोन आचार्य बसल्या ते हो का,
मोडतोय.
मोठी बाबा
का एक भाकरी करता एक कालवण करता, त्याला सांगती कसं करायचं. कारण की आव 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 माझं एवढं डोकं दुखतंय ना भावा बहिणीनं, प्रमाणाच्या बाहेर डोकं दुखतंय, मला काय समजा नाही मी काय करून काय नाही.
आत घालून आत घालून ओतलं नंतर ओतलं पाणी पण ओतलं ना
नाही नाही
ए पडची ना
तो आवडत असतो पाण्यामध्ये का त्याला आहे
नाही, पाणी बाटली
बाब्या, काय तिकडे चाललंय बटाट्याचं कालवण. थोडी हळद टाकायची, एक चमचा मीठ टाकायचं आणि चटणी त्या भरणीत टाकायची.
हम्म
हा
पोराची झोप नाही झाली ती पोरग रडतंय नुसतं ही. हाय का
आराम करताय ना
भारी झाले का?
झाली ठीक आहे.
घट मळायचं आहे पीठ, पातळ मळलं पातळ मळलं की भाकरी थापा येणार.
पाणी
चटणी टाकली का?
थोड्या करून करायचे.
चटणी टाकली, कुठली टाकली,
हो, ते काय समजा तिन्ही भांडले तीन ती एक ह्याच्यातला थोडा, ह्याच्यातली थोडी, ह्याच्यातली.
किती टाकली, जास्त होते का?
हो, काय होय, ते काय बापाची
रात्री
टाकू.
नाही टाकू.
पाणी वत
बस बस बस, आता शेंगदाण्याचं कूट टाका. गॅस गॅस फुल कर बाळा.
थोडं थोडं वत पाणी
माझं लय डोकं दुखतंय भावा बहिणींना, म्हणून पोरं स्वयंपाक करते ती.
थोडं खूप
थोडं पाणी
बहिणीचं पोरग आहे आणि आवे आहे, मायरे करते अभ्यास. त्या पोराचं चाललंय वेगळंच.
बस
लय पाणी ओतलं काय रे, त्याला वाटायला लागलं ना अजून त्याचं पोट नाही भरलं.
त्याला काय जास्त
पोट भरायचा नाही विषय.
असं वाटतं.
काय बसल्या पोटता का एवढं पीठ झालं
बस घट मळलंय ना? हा बस तेवढं आता कर बारक्या बारक्या भाकरी.
तुम्ही की शंकरात शंकरात कुठली
बस करायचं का
हम्म बारक्या बारक्या कर म्हणजे तुला थापायचं.
त्याला
A B C D E मला नाही काय माहिती, मलाच येत नाही ए बी सी डी, तुला काय शिकवू.
दोन
लय नका टाकायचं.
A B C D E F G G जी
okay, ते चमचे चमचे
चमचे कुठं मारायचं?
चटणी
चटणी टाकली की त्याला?
असं लिहायचं ना, असं लिहायचं ना,
चटणी नाही ते चमचे.
बस.
टाका अजून. किती चमचे टाकले अजून?
दोन.
टाक.
बस.
टाका अजून.
अर्ध्या तसं होती थांबलं.
आता इथं लिहायचं ना.
अरे लागा ते आचार्य हे करा, आपण आचार्य
किती बरं लग्न करते का के तू? अयो
लगडी केली का बघ.
काय करायचं?
ए, धर ह्याला मायरे देऊन ये
अजून लगडी लागली,
झाला वेळ बापू.
धर धर ह्याला घरी देऊन ये.
अजून केली.
हा, धर. ते नाही रडायचं राही नाही पोरग.
हो, एक करतोय सारखं. परत आली परत.
झोप त्याला, झोपलं त्याची झोप नाही झाली त्यामुळे रडतोय ती. एकीचा चाललाय अभ्यास. ते टोपणात ठेव पीठ आता मळलेलं.
आचारी आता हाटी उघडा आपण
<laughs>
कुणाला बोलवायला तुला काय
अरे आता पीठ मग मारत बसल्यावर मारते मग जात निघून जाते.
नाही, तसं नाही.
मग त्याला काय जेवाय,
संध्या संध्याकाळच्या बसायचं, मळून फिळून ठेव, भाकरी करून ठेव. ओके, फ्रीजमध्ये ठेवायचं.
मग त्याला काय तरी का म्हणजे आम्हाला आमच्या झालं की तुमच्या बापला
आणि नुसतं काय का म्हणते, सूप द्या आम्हाला, स्पेशल सूप. त्यांना स्पेशल सूपच पाहायला नुसतं.
बाजारात नेणार म्हणायचं, पैसे देऊन जावं.
हो का, हिला काल वही आणलेली हो निमी तर भरावली बरं का हिनं. हो काल वही आणलेली हिला.
काय बस करते वय ती
हो निमी तर सगळी बासून टाकली बरं का हिनं. हिच्या वर्षात वह्या किती होत्या नेमक्या?
जागा केसात व्हायची
आणला पर आणला परत.
ओय ओय बुतारी ओय.
थापायचं.
ए अरे पीठ त्या खूप छान आहे. ए स्वयंपाक करणारा
घरचंच ना
पण पीठ त्याला पुसते ते का? आणि घाण परत तसंच पिठाला लावायचं.
का लावायचं
हात
म्हणजे
हात आता ते शर्टाला पुसला ते लावला का नाही पिठाला तो परत?
आज कुठे लागला लागला तिला
नाही लावलं.
पण आता लावणारच आहे की खपायला तो.
नाही नाही, तो ह्याला चाललाय ते.
होय, आणि ते भरणारच आहे की परत.
हम्म.
आता भरला मग जात.
हम्म, पीठ लागेल.
ती पिठाने हे करायचं असतं, पीठ घेऊन अशा गोळ्या काढायच्या असतात त्याच्या.
मग कसं सांगायची होती
आणि मग तुला मग त्या दिवशी काय सांगितलं ज्ञानात नाही का तुझ्या माती पडली का?
ज्ञानात माझ्या पडली माझ्या त्यात त्यात बघ
मग शर्टा मारायचो का तेवढा?
काय काय हो?
बरं व्हिडिओ काढत नका लय बोलू
मग घालेन मान कुठे बुके
मग मोठून जायचं मग हा केल्यावर हा जेवलो या जेवण आलो या.
मग उपाशी मारे उपाशी कच्च्या भातावर कच्चा भात आणि चटणी,
आपण
हा ये ये सगळा का असं
कच्चा भात आणि चटणी. हा काही पोरग,
आपण शिकलोय बनवायला मग
हा का पोरग, हा पोरग काय म्हणतोय?
काय ना
काय म्हणला?
म्हणलं आता मी शिकले.
बनवा आता, काय अडचण नाही.
होय, मला बी बघायचं आता किती परफेक्ट भाकरी करतोय.
तो म्हणला आ आ असं म्हणला आ असं.
पोरग ही पोरग ह्या पोराने की याड लावलंय मला.
होय भूताने काय चाललं रे तुझं? हा, होय होय होय.
इकडे दे.
हा?
A B C D E F G E N L P L P U R.
होय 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 भूताने होय होय. नुसतं बघतो टाका बघा.
ह्याच्यातच पडला पेन.
अरे राय नाही की तुला सांगते रडतोय.
रडतोय रडतोय.
त्याला इतकं खेळावं तरी काय
आणि तो ह्याच्यातच एक हे पडला पेन.
पडू दे. तू एक लय शाने अभ्यास करायचा एका जागेवर बसून करतात का असं गावभर हिंडून करतात का?
दाखव इकडे, दाखव इकडे. होय का? बाप्पा. बाई, B C D.
अभ्यास करते अभ्यास, हिंडू हिंडू.
A B.
ए पोरा इकडे ये, पडशील इकडे नको जाऊ तिकडे. ये चल हा चल हा चल हा चल हा चल हा चल चला पला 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 चला चला.
A B C D E F G.
बाप्पा मग लिहितो लिहिलं होय. कोण लिहिलं?
या मम्मीला नाव लिहिलं.
हे कोण लिहिलं का?
पोरगं गेले चाबर आहे.
हा म्या लिहिलं.
चल
ही
म्या लिहिलं.
नको बाई नको.
म्या लिहिलं.
ही
म्या लिहिलं.
आली.
ही हं?
एक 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 दोन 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 तीन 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 चार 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 पाच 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 सहा सहा सात
हे काय तरी कवर इथं वर पडला असं खाली.
तिकडं नाही करणार, इकडं नाही.
सात आठ आठ नऊ नऊ दहा
चल.
अकरा बारा बारा तेरा तेरा चौदा
काय
घेतोय मोबाईल.
चौदा पंधरा पंधरा सोळा सोळा
मी उठा मस्त राहत नाही.
लो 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 लो
अठरा अठरा.
श्रीराम पांडुरंगा विठ्ठला माय बापा हरी
लो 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 लो
एक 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 एक
पांडुरंगा
लो
दोन
विठ्ठला
लो लो
तीन चार पाच.
ओम भट स्वामी.
सांगतो सांगतो.
स्वयंपाक नाही येत बाबा. हा?
मायरे ह्याला झोपव म्हणा मायरे, पोरग राही नाही अगं. मायरू ए मायरू
मायरो
आहे का झोप आली ह्याला? झोपा नाही काय?
म्हणून बस काय होय अय बस बस तेवढं होतं.
सात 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 सात.
हा बस.
आठ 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 आठ.
मायरू ए मायरू ह्याला घेऊन ये.
तो झोपा नाही ग, तो झोपतच नाही.
मग रडतोय तो.
आता काय करायचं?
असं गोल कर असं हाताने.
झोप.
असं दाबते असं असं दाबते असं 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 तसं नाही, असं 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 दाबून गोल गोल फिरवून असं असं
गपकी.
बरोबर.
थांब. असं करायचं. आता हाताने असं असं करायचं, असं असं. हा, तसं तसं करायचं.
बरं, आता सांगतो, आता सांगतो, आता सांगतो.
ठेव ते खाली, ठेव खाली, खाली ठेव. हा, मग असं असं करायचं.
हे टाकून का?
हां, थोडंसं पीठ टाक खाली, टाक खाली त्याला. ती उचल की गोळा, गोळ्याच्या खाली टाकायचं. गोळा अरे गोळ्याच्या खाली. थोडंसं. हा, आता बस बस बस. आता आता वर टाक गोळ्या, गोळा ठेवून गोळ्याच्या वर टाक.